अरे एक मराठा, अरे एक मराठा,
हरे हरे
महादेव महादेव
हरे मनोज जरांगे पाटलांचं
विजय असो! आज या ठिकाणी आपल्या मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आज न्याय भेटतोय. खर तर यामध्ये सर्वात मोठा मोलाचा वाटा आहे तो ज्यांना खर तर आज फार आनंद आहे, समस्त मराठी समाजाला आनंद आहे. आणि त्यात म्हणजे मनोज मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला जी आपल्या मराठ्यांची साथ भेटली, खर तर एक मराठा लाख मराठा नाही, एक मराठा एक कोटी मराठा आज असं म्हणावं लागेल. आणि त्या मराठ्यांना आज खऱ्या अर्थाने न्याय भेटलाय, आरक्षण भेटलेलं आहे आणि याचा आनंद रूपी आपण आज इथे उभे आहोत. आपण सर्वांनी तो आनंद साजरा केलाय, फटाके वाजवलेत, एकामेकाला लाडू भरून तो आनंद आपण आज या ठिकाणी साजरा केलाय. त्यामध्ये आमचे हरिशेठ असतील, गणेश शेठ असतील, इतर सर्व कार्यकर्ते असतील, सर्व आळे पंचक्रोशीतील संतवाडी कोळवाडी आळे सर्व पंचक्रोशीतील उपस्थित सर्व युवा कार्यकर्त्यांना मी याचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपण सर्वांनी मिळून येणाऱ्या काळात मराठ्यांसाठी असंच चांगलं काम करत राहावं. आपल्या मराठ्यांना आज न्याय भेटलाय याबद्दल मी मनोजराव जरांगे पाटलांचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. एक मराठा, एक मराठा.
आज या आळेफाटा शहरामध्ये हा आनंदोत्सव साजरा करत असताना प्रथमतः आपण मनोजदादा जरांगे पाटील यांचं अभिनंदन करू, त्यांना शतशः त्यांचे आभार मानू. त्यांनी आपल्याला हा लढा उभा केला आणि आपल्याला हे आरक्षण मिळवून दिलं. त्यांचा शब्द होता की मी हे आरक्षण मिळवूनच देणार आणि त्यांनी ते मिळवून दिलं. आपण सर्वांनी प्रथमतः त्यांचं एका टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. या सरकारचं देखील मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला हे आरक्षण मिळवण्यासाठी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. सर्वांचे, सर्व मराठा समाजाचे मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो सर्वांना. जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सर्वप्रथम मी सकल मराठा समाज व माननीय मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानतो की हा लढा आरक्षणासाठी जो लढा लढलाय, गेले सत्तर वर्ष आपण आरक्षणापासून वंचित होतो, तो लढा आज मोठ्या प्रमाणात आंतरवाली सराटी ते नवी मुंबई वाशी या ठिकाणापर्यंत गेला. त्यानंतर सरकारला जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्यांपुढे झुकावं लागलं, त्यांनी त्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मराठा सर मराठा समाजाला सत्तर वर्षानंतर आज न्याय मिळालाय आणि मराठा समाजाला सर्व तरुणांना शिक्षण असेल, इतर कोणत्याही गोष्टीचा ज्या ठिकाणी उपाययोजना असतात, सरकारी योजना असतात, त्या ठिकाणी लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि हा मराठा समाजाचा विजयाचा दिवस आहे. सत्तावीस जानेवारी हा दिवस मराठा समाजाचा मराठा आरक्षण दिन किंवा मराठा समाज अस्मिता दिन म्हणून साजरा करावा ही अशी मी मागणी करत आहे. आणि मराठा समाज हा मोठ्या प्रमाणे एकत्र आला पाहिजे आणि मराठा समाजाच्या नेतृत्व माननीय जरांगे पाटील साहेब यांच्या शब्दाखातर जो संपूर्ण मराठा समाज आंतरवाली ते नवी मुंबई वाशी या ठिकाणी गेला, त्या सर्व समाजाचे आभार आपण या ठिकाणी काही फेडू शकत नाही. त्यांचे ऋण त्यांचे ऋण फेडणे इतपत आपण मोठे नाहीये, तरी त्या सर्व समाज बांधवांचं मी या ठिकाणी आळेफाटा सकल मराठा समाज या समाजाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
भारतीय संविधानाचा मनोज दादा जरांगे पाटलांचा. अरे एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 जय भवानी. अण्णासाहेब पाटलांचा एक मराठा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.